साबुदाण्यासोबत हा पदार्थ मला जरा जास्तच आवडतो, तर कोणता पुढे सांगतेच. तर आज नवरात्रीचा आठवा दिवस आणि कलर आहे मोरपंखी. मोरपंखी कलरची साडी घातलेली आहे मी. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची आहे. आता हे जास्वंदाचं पांढरं झाड आहे ना, किती छोटं आहे बघा. आता काल ज्यावेळेस मी आणि माझ्या भावाने बेलपत्र तोडले त्याच्या माळीसाठी, तर एकही कळी नव्हती, कुठल्याही प्रकारची याला कळी नव्हती. आणि आज अष्टमीचा दिवस असल्यामुळे बघा किती छान असे फुलं, दोन जास्वंदाचे फुलं याला अचानक आले. मी एवढे आश्चर्यचकित झाले. ज्यावेळेस मी माझी सगळे कामं आटपल्याच्या नंतर फुलं तोडायला गेले तर छान दोन फुलं दिसले. आणि माझी इच्छा होती खूप दिवसाची की आपले 6 महिन्यापासून हे झाड तोडलेलं होतं आणि याला फुलंच येत नव्हते, गणपतीला पण नाही आणि देवीला पण नाही. देवीला एक का होत नाही, जास्वंदाचं फुल पाहिजे होतं. तर खरंच देवीने माझी प्रार्थना ऐकली आणि छान इथं अष्टमीच्या दिवशी हे दोन फुलं आले. मला खरंच खूप आश्चर्यचकित वाटलं. तसं चांदणी पाठाचे आणि गोकर्णाचे फुलं आहे, परंतु जास्वंदाचं पण एखादं पाहिजे होतं या ह्या 9 दिवसात, म्हणून मला असं वाटत होतं. आणि ते दोन फुलं छान माझ्या देवीला कामी आले. माझे सगळे पारशे कामं, यांचं फराळ वगैरे, आज मला पण उठता बसता उपवास आहे, तर मी अष्टमीचा उपवास धरला आज आणि समर्थ पुरतेच स्वयंपाक केला, आम्हाला दोघांना फराळ केलं. हे गेल्याच्या नंतर माझे सगळे कामं आटपल्याच्या नंतर मी माझी इथं तयारी केली आणि रेग्युलर पूजा केली. छानपैकी आज चांदणी पाठाची मी माळ घातली आठवी आणि त्याच्यानंतर छान माझी देवपूजा वगैरे रांगोळी टाकून घेतली. तर किती छान वाटतंय ना देवीसमोर आता जास्वंदाचं फुल असल्यामुळं. त्याच्यानंतर माझे सगळे कामं आटपल्याच्या नंतर मला रेणुका देवीची ओटी भरायला जायचं होतं. तर तुम्ही बघू शकता हे जे पॅक आहे ना, तर आपल्याला येतातच हॉटेलमधून भाजी वगैरे जर आणली किंवा काहीतरी असलं प्रसाद वगैरे, तर त्यावेळेस असे काही छान कॅरीबॅगी म्हणजे हे स्टिकचे येतात आपल्याला. तर त्या मी स्वच्छ धुवून वगैरे वाळवून ठेवलेल्या होत्या. तर त्या मला अशा प्रकारे इथं देवीला न्यायला कामं आल्या. छान इथं ओटीचं सामान घेतलं आणि आपण जोगवा वगैरे भरतो ना, तर त्यासाठी पण मी इथं पीठ, मिरच्या, तेल, मीठ या असं घेतलं छानपैकी. हळदी, कुंकू, धूप, दीप काय पाहिजे ते सगळं व्यवस्थित घेतलं. इथं मला जवळपास 5 वाजली होती. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु नक्कीच बघा आणि रेणुका देवीचं दर्शन तुम्ही पण घ्या. तर छान इथं मी रेणुका देवीच्या मंदिरात गेले, खूप गर्दी होती. मला पोचायला 5:30 वाजले होते. तिथं मी छान असे ओटीचे पिसं, बाकीचं साहित्य तर मी घरून आणलं होतं, परंतु पिसं चांगले नव्हते माझ्याकडं घरामध्ये आणि पाहिजे तर व्यवस्थित पाहिजे, म्हणून मी इथं छान पिसं घेतले 5-6, कारण बाकीच्या पण देवींच्या ओट्या भरायच्या आहे. सगळी ओटी वगैरे तयार करून घेतली आणि त्याच्यानंतर रांगेत दर्शनाला लागले. तर तुम्ही बघू शकता किती छान आमचं रेणुका देवीचं मंदिर आहे आणि किती छान म्हणजे किती तेज आहे देवीच्या चेहऱ्यावर ना. असं एरवी पण असतं, परंतु 9 दिवसात काहीतरी गोष्टच वेगळी आहे. छान दर्शन वगैरे घेतलं, ओटी भरून घेतली. त्याच्यानंतर जे आपलं साहित्य आहे मला थोडंसं पाहिजे होतं तर ते घेतलं मी कुमारिकासाठी आणि घरी आले. तर आज आमचे साहेब म्हटले साबुदाणाच कर, समर्थाला साबुदाणा खायचं होतं, ते म्हटले साबुदाणाच कर, ठीक आहे. साबुदाणा भिजत घालून गेले होते मी 4 वाजता. त्याच्यानंतर ह्या तळायच्या मिरच्या ज्या आहेत त्या आणलेल्याच होत्या 2-3 दिवसापूर्वी, तर त्याच्यात छान असं मीठ भरून घेतलं आणि त्याच्यानंतर बटाटे उकडून घेतले आणि शेंगदाणे भाजून घेतले, मिरच्या पण तळून घेतल्या आणि भगरीचा भात, आमटी, भाकर, आमटी, बटाट्याची भाजी, भाकर, राजगिऱ्याची भाकर असं खूप चालू आहे. आणि भजे पण केले होते.
वडे पण केले होते. तर समर्थ म्हटला की तू यावेळेस साबुदाणा काही जास्त केलाच नाही, एकच वेळेस केला होता, तर आज साबुदाणा खावासा वाटतोय. तर हे म्हटले ठीक आहे, साबुदाणा केला तरी चालेल. आता मुलगा म्हटला खायचा, तर यांनी पण हो म्हटले, म्हणून मी साबुदाणा भिजत घालून गेलेले होते. आता मला मंदिरातून यायला थोडासा वेळ झाला, तर मी साहेबांसोबतच तिकडून आले. तिकडून आल्याच्या नंतर हातपाय धुतले, थोडासा चहा केला, आम्ही दोघांनी चहा घेतला आणि साबुदाणा परतून घेतला. आता या साबुदाण्यासोबत आम्हाला दोघांना पण दही चालत नाही, ॲसिडिटी असल्यामुळं. तर मी इथं छान काय केलं, हिरवी मिरची भाजली, शेंगदाणे भाजले, त्याचं वाटण तयार केलं आणि छान इथं आमटी तयार करून घेतली. साबुदाणा, मिरच्या तळल्या, आमटी झाली आणि सकाळचा तिखट भात पण होता भगरीचा, परंतु मी काही भगर खात नाही. आणि छानपैकी ताट तयार केलं. आता आम्ही फराळ करतो, तुम्ही सुद्धा फराळ करायला या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.